अरे भाऊ, का करायला?
काय नाही, रोलर ढाकलायलोय.
ढकलायला का वाढायला?
ढाकलायलोय रोलर, हा ताकद.
बाप, तू बॉडी गिडी लय ताकद आहे ना तुया.
हा, बॉडी ताकद आहे माया. तुला माहित आहे का, लहानपणी मी जिमला जायचो.
हा.
तुला बॉडी बघायची ना
हा.
मग बॉडी तू सिक्स पॅक लोकांना असते, मला 12 पॅक.
हा, तुला किती आहे? 12 पॅक.
बारा पॅकच मला.
बाप.
एक मिनिट, मी तुला माहित आहे, हा लहानपणी फायर खेळतो.
हम्म. बाप, ब्रुसलीचा बापच दिसायला तू.
एका फायटीमध्ये मी 40 40 50 50 हाड्या तोडायचो.
वा.
ब्रोसली माया पुढं फेल आहे बघ.
हम्म. वा. काय बॉडी बा, एकच नंबर बॉडी.
ते माया नादी नाही लागलं पाहिजे कोणी.
तू सरळ उभा राह ना पण.
सरळ स्टाईल मी ती मिठून कमान ती मिठून मग आपली ताकद शर्ट
हम्म. हम्म. पडशील खाली, नीट उभा राह.
मला शर्ट घालायला दे.
हा.
तुला माहित आहे का,
हम्म.
मी जर रस्ते निघलो ना माझ्या गावातून तर लोक असे पांगते बाजूला, असे लगेच असे होते.
हा. बा. हम्म.
मग कोणी हात धरत नाही गावात, माहित आहे
हो. भेट असते ना तुला, तू स्टील बॉडी आहे ना.
नाही. मग हात मोडलेला आहे ना त्याच्यामुळं.
हम्म. अच्छा.
बायको तर मला एवढी भीती, बस म्हणलं ना बस ना, उठ म्हणलं उठणार.
हम्म. कोण बसणार, तू का बायको?
बायको बे तू मग इज्जत घालतो का?
<laughs>
मग तुला नाही माहिती, तुझ्यासारखा मी बैल नाही, माहिती आहे का?
हो.
वन मॅन शो माझ्या.
हम्म. हम्म. ग बस.
तू इकडे ये, तुला मी एकदा
बायको असा मार खातो घरी.
आपला चष्मा earphone घेऊ दे. इकडे बघ, ही गाडी ना, ही गाडी 12-10 आहे, जुनी गाडी 12-10.
हम्म.
अजून पण बोट ठेवलं की शेल्फ उचले ती, जुनं ते सोनं, माहित आहे का?
अच्छा. हम्म.
आणि मी कोणाच्या बापाला भेट नाही. तू 40 माणसं आण मला मारायला, मी 40 माणसाचा एकटा मार खाईल.
हम्म.
नाही, मी 40 माणसाला एकटा हाणेन, माहित आहे का?
<laughs> हम्म.
एन्जॉय is the celebrate कर, तू लाईफ एन्जॉय कर.
हम्म.
तुला एक सांगू आतली गोष्ट,
हम्म.
तू बायको सोडून, बायको राहू दे, पण दुसरं टिपण जमव.
हम्म. अच्छा.
एक आयटम बघ चांगली, गुलगुलू बोलायला तुला जीव लावीत असती आयटम.
हम्म. हम्म.
बायकोनीच ती धुणं धुई, भांडे धुई, हे कर ते कर करीत असती.
हम्म.
मग तसं मी धुत नाही, पण लोकायचं सांगतोय मी तुला.
हम्म. अच्छा. नाही तर हाना दोघींना धुणं भांड्यासारखं.
अरे जगामध्ये सगळ्यात जास्त माणूस जर कदरलेला असेल कोणाला तर ती बायको आहे.
हम्म.
खलास करून टाक
कोणाला?
तुला, तिला नाही, ती मारीन मला.
<laughs>
बस
कुठं चालला?
मी घरी बायको मला म्हणली, जेवायला या पतिदेव.
हम्म?
मला इज्जतीने बोलवती ती.
आज खाऊ घालून आणणार आहे तुला वाटतं मग.
नाही नाही, आज विषय नाही. चल.
ये मग.